नमस्कार मित्रमैत्रिणींनो, नवरात्रीच्या उत्सवामध्ये आपण देवी आईच्या अनेक सेवा करत असतो. मंत्र, स्तोत्र, दुर्गा सप्तशती पाठ, अखंड दिव्याची सेवा, घटस्थापना अशा अनेक सेवा आपण करत असतो. तर आई भगवतीला प्रसन्न करून घेण्यासाठी तुम्ही घटस्थापना करत असाल, घटस्थापना करत नसाल किंवा अखंड देवाची सेवा करत असाल नसाल, पण तरीसुद्धा तुम्हाला कुलदेवीची ओटी या नऊ दिवसांमध्ये भरायचीच आहे. तर आज आपण कुलदेवीची ओटी कशी भरावी, कोणतं साहित्य या ओटीमध्ये असावं, नंतर त्या ओटीचं काय करावं आणि ओटी घरामध्ये भरावी का मूळ स्थानावरती जाऊन भरावी, अशा अनेक प्रश्नांची उत्तरे आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. त्यामुळे मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओ संपूर्ण पहा. माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये तुमच्या कुलदेवीचं नाव नक्कीच टाईप करा. नवरात्री उत्सवामध्ये आपली जी आई भगवती असते ती सूक्ष्म रूपामध्ये आपल्या घरामध्ये वास करत असते, हजारो पटीने देवीत्व जागृत करत असते. त्यामुळेच आपण आईच्या अनेक सेवा करत असतो. जसे की आपण अखंड दिवा लावत असतो, मग तो अखंड दिवा आपण घटस्थापना केली तर त्याच्यासमोर लावतो किंवा एखाद्या पाटावर चौरंगावर दिवा ठेवून दिवा ठेवून लावतो किंवा देवाच्या समोर आपण लावत असतो. किंवा जरी तुम्ही घटस्थापना करत नसाल तरी फक्त अखंड दिव्याची सेवाही तुम्ही करू शकता. त्याचप्रमाणे तुम्ही दुर्गा सप्तशतीचा पाठही करू शकता. देवीचे मंत्र, स्तोत्र ही सगळ्या सेवा तुम्ही करू शकता. आणि यातलं तुम्ही काहीच जरी करत नसाल ना तरी तुम्हाला कुलदेवीची ओटी या नऊ दिवसांमध्ये नक्कीच भरायची आहे. मित्रांनो, ओटी किती वेळा भरावी तर तुमच्या घरामध्ये तुम्ही घटस्थापना करत असाल किंवा घटस्थापना करत नसाल तर अखंड दिव्याची सेवा करत असाल आणि तीही जरी करत नसाल तरी आपल्या कुलदेवीचा फोटो टाक असतो तर आपल्या देवघरामध्ये एकदा आपल्याला आपल्या आई जगदंबेची म्हणजेच आपल्या कुलदेवीची ओटी भरायची आहे. आणि एक ओटी तुम्हाला तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे दे कुठल्याही देवीचं मंदिर असो, जिथे नवरात्रीचा उत्सव होतो त्या मंदिरामध्ये जाऊन एक ओटी भरायची आहे. म्हणजे एक ओटी तुम्हाला घरात भरायची आहे आणि एक ओटी तुम्हाला मंदिरात भरायची आहे. आता या ओटीमध्ये काय साहित्य असावं ते आपण पाहणारच आहोत. पण असा प्रश्न मनात आणू नका की समजा या ओटीमध्ये सांगितलेलं साहित्य हे एवढं असावंच का, त्यातील एखादं जर नसेल तर मग काय करायचं, मग आमच्याकडून काही चुकणार तर नाही ना का, असं मनातही चुकूनही आणू नका. कारण देवी आपली श्रद्धा बघत असते, आपला भाव बघत असते. त्यामुळे तुम्हाला जेवढं मिळेल तेवढं तुम्ही साहित्य घेऊन ओटी भरू शकता. कुलदेवीची ओटी भरण्यासाठी तुम्हाला अशी साडी घ्यायची आहे की जी डायरेक्टली आपण आपल्या पैशांमधून आपण स्वकष्टातून कमवलेली आहे. जे पैसे आहेत त्यातून तुम्हाला साडी घ्यायची आहे. कोणीतरी आपल्याला नेसवलेली साडी असेल, कोणीतरी आपल्याला लग्नामध्ये दिलेली साडी असेल किंवा अशी साडी आपल्या घरामध्ये खूप काळापासून पडलेली आहे की ती आपल्याला आवडत नाही म्हणून आपण नेसत नाही आहे, अशी साडी तुम्ही कुलदेवीला वापरू शकत नाही.
कुलदेवीची ओटी भरण्यासाठी तुम्ही दुकानात जाऊन तुमच्या कष्टाच्या पैशातून साडी आणा. कुणीतरी ब्लाऊज पीस दिलेला आहे, ओटी भरताना तोही ब्लाऊज पीस तुम्हाला वापरायचा नाही आहे. तुमच्या पैशातून तुम्ही ब्लाऊज पीस आणा आणि शक्यतो तुम्हाला साडीच आणायची आहे. पण जर समजा नाहीच एखाद्याची परिस्थिती परिस्थिती खराब आहे, गरिबी आहे की साडी तुम्ही घेऊ शकत नाही, तर तुम्ही ब्लाऊज पीस आणला तरीही चालेल. कुलदेवीसाठी तुम्ही तुमच्या यथाशक्तीने तुम्हाला जसं परवडेल तशी साडी ब्लाऊज पीस तुम्ही आणू शकता. मी म्हणत नाही की तुम्ही खूप कॉस्टली महागडी साडी आणा किंवा हलकी खूपच हलकी साडी आणा. तुम्हाला जसं वाटेल ना, म्हणजे तुमची जशी यथाशक्ती आहे ना तशा पद्धतीने तुम्ही आणा. असा नका विचार करू की कुलदेवीलाच तर आणायचे आहे, कुठे कुलदेवी नेसणार आहे, मग काय साधी सिंपल आणली तरी चालेल, असा नका विचार करू. जसं तुम्हाला परवडेल अशी साडी तुम्ही कुलदेवीसाठी आणि ब्लाऊज पीस नवीन आणायचा आहे. साडी नऊवारीच असली पाहिजे, कारण देवीला नऊवारी साडी नेसवली जाते. पण जर समजा तुम्हाला शक्यच नसेल तर अशा वेळी तुम्ही सहावारी का होईना साडी घ्या, पण ती कशी असावी की जास्त असे खडे वगैरे असतात अशी साडी घेऊ नका. रेशीम साडी घ्या. रेशीमची साडी यासाठी कारण ती रेशीम धाग्यापासून बनवलेली असते आणि जे देवीचं देवित्व असतं ते रेशीम धाग्यामध्ये पटकन आकर्षित केलं जातं. देवीची सगळी सकारात्मक शक्ती देवीच्या आशीर्वाद त्यांच्यात आकर्षित केला जातो. त्यामुळे मग तुम्ही रेशीम साडी घेऊ शकता, काठपदर साडी घेऊ शकता, फक्त जास्त खडाची वगैरे साडी घेऊ नका. अशी प्लेनमध्ये त्याच्यावरती थोडी थोडी नॉर्मल डिझाईन असते अशामधून तुम्ही साडी घेऊ शकता किंवा मग नऊवारी घेऊ शकता. ब्लाऊज पीस तुम्ही मध्ये खणमध्ये घ्यायचा आहे किंवा मग फक्त ब्लाऊज पीसच घेणार असाल तर मग त्याच्यामध्ये तुम्ही लाल, हिरवा, गुलाबी असे जे रंग आहेत तशा पद्धतीने ब्लाऊज पीस घेऊ शकता. त्यावरती तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे. हा नारळही तुम्हाला तुमच्या पैशांचाच घ्यायचा आहे. कोणीतरी आपल्याला ओटीमध्ये दिलेला नारळ आहे किंवा आपल्या घरामध्ये एखादा आधीचाच नारळ कोणाकडून आलेला आहे असेल तर असा नारळ तुम्हाला वापरायचा नाही आहे. तुम्ही तुमच्या स्वकष्टामधून स्वकष्टामधून कमवलेला पैसा पैशाचा नारळ घ्यावा. तुमच्या घरी झाड असेल तर त्याचा नारळ घेतलात ना तरी तुम्हाला चालेल. तुम्ही असं घ्यायचं आहे की ज्याच्यामध्ये पाणी असावं. नारळ कधी कोरडा कोरडा नसावं, पाणी पाणी असणारा नारळ हवा आहे तुम्हाला या ओटीमध्ये घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला या ओटीवरती जे सोळा शृंगाराच्या वस्तू असतात, आपण म्हणतो बघ हिरव्या बांगड्या गळ्यातलं असेल, टिकली असेल, जर तुम्हाला जमेल तसं तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्हाला त्या वस्तू सेपरेट सेपरेट आणून तुम्ही त्या ओटीवर ठेवू शकता. किंवा मग तुम्ही बघा पूजेचे जे साहित्य भेटतं त्या शॉपमध्ये आपल्याला ओटी भरण्यासाठी एक पा पाऊच मिळतं, त्यामध्ये टिकली, आरसा असं सगळं काही असतं. ते जरी पाऊच आण तुम्ही आणलं ना तरी चालेल. त्याचप्रमाणे तुम्हाला यावरती अकरा रुपये दक्षिणा ठेवायची आहे. बघा असं म्हणतात की कधी आपण कोणाची ओटी फक्त भरू, फक्त कुलदेवीचंच असं नाही. आपल्या जर घरी कुणी आलं तर त्यांची जर आपण ओटी भरायला गेलो तर ती ओटी कधीच रिकाम्या पद्धतीने भरायची नाही आहे. त्याच्यावरती तुमच्या यथाशक्तीने अकरा, एकवीस, एकावन्न, एकशे एक अशा पद्धतीने तुम्हाला पैसे ठेवायचे आहेत आणि कमीत कमी एक रुपया तरी तुम्हाला त्या ओटीमध्ये भरण्यामध्ये ठेवायचा आहे.
त्याचप्रमाणे देवीच्या आवडत्या दोन वस्तू आहेत. एक म्हणजे तुम्हाला वेणी ठेवायची आहे, मग ती तुम्ही घरी तुमच्याकडे मोगऱ्याची फुले असतील तर त्याचीही तुम्ही बनवू शकता किंवा तुम्हाला बाहेर वेणी भेटतात तशी वेणी आणून तुम्ही वेणी त्या ओटीमध्ये ठेवू शकता. ती त्या साडीवरती तुम्हाला ठेवायची आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तांबूल, म्हणजे ज्याला विड्याची पान म्हणतात, जो तो विडा आहे तोही तुम्हाला घरी तयार करून त्यावरती ठेवायचा आहे. कारण जर तुम्ही विडा नाही ठेवला तर तुमची ओटी अपूर्ण राहते, देवीचा नैवेद्य अपूर्ण राहतो, देवीचा मान सन्मान अपूर्ण राहतो. त्यामुळे देवीसाठी सर्वात महत्त्वाचं पानाचा विडा म्हणजे ज्याला आपण तांबूल म्हणतो, तो विडा तुम्ही स्वतः घरी बनवू शकता किंवा त्यावरती तो विडा ठेवायचा आहे, तेव्हाच आपण आपली ओटी पूर्ण होते. त्याचप्रमाणे तुम्ही ओटीमध्ये पाच फळं ठेवू शकता किंवा एकच फळ पाच पाच संख्येमध्ये तुम्हाला ठेवायचं आहे आणि थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे. त्यानंतर हळकुंड, एक सुपारी, एक बदाम जे ओटी भरण्यासाठी असतं किंवा परत एक खजूरही तुम्ही ठेवू शकता. अशा गोष्टी तुम्हाला ओटी भरण्यासाठी घ्यायच्या आहेत. हे सर्व साहित्य एकत्र करायचं आहे तुम्हाला, म्हणजे साडी घ्यायची, त्यावरती सर्व हे साहित्य तुम्हाला ठेवायचं आहे. जो पीस आहे तो खण आकारामध्ये म्हणजे अगदी तिको त्रिकोणी आकार जसं आपण पिसाचं करतो त्या आकारामध्ये बनवून तो पीस आपल्याला त्या साडीवरती ठेवायचा आहे. ही साडी, ही ओटी कधी भरावी? तुम्ही ही ओटी पंचमी, नवरात्रीची पंचमी असते त्या पंचमीला, अष्टमी आणि नवमी या तिथींना तुम्ही भरू शकता. तुम्हाला जर शक्य झालं तर या तिथींना भरा, नाही शक्य झालं तर नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये तुम्ही कधीही तुम्ही ओटी भरू शकता. मग तुम्ही असंही करू शकता की समजा आज तुम्ही घरातली ओटी भरली आहे तर परत पंचमीला तुम्ही मंदिरात ओटी भरा किंवा अष्टमीला, नवमीला तुम्ही मंदिरात ओटी भरू शकता. तुमच्या कधी तुमच्या सोयीनुसार नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये तुम्ही कधीही ओटी भरू शकता. एकदा आपल्याला घरात भरायची आहे, एकदा मंदिरात भरायची आहे. आता घरामध्ये आपण जी ओटी भरणं केलं त्या साहित्याचं काय करावं? पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही मूळ पीठावर जाणार आहात तुमच्या कुलदेवीच्या, तेव्हा तुम्ही ही ओटी भरण्याचं साहित्य घेऊन तिथे देवीला अर्पण करू शकता. म्हणजे समजा मग हे सगळं साहित्य तुम्ही एका पिशवीमध्ये, बॅगमध्ये भरून ठेवा आणि जेव्हा तुम्ही मूळ पीठावर जाणार असाल तेव्हा तुम्ही या ठिकाणी अर्पण करू शकता. पण समजा तुम्ही मूळ पीठावरती आता लगेच जाणार नसाल वर्षभर तरी, मग तुम्ही अशा वेळी हे करू शकता. तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे देवीचं मंदिर आहे त्या मंदिरामध्ये तुम्ही कुलस्वामिनीचं नामस्मरण करून त्या ठिकाणीही तुम्ही हे सर्व ओटीचं सामान किंवा ओटी भरण साहित्य अर्पण करू शकता. पण हे कधी करायचं आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. जेव्हा नवरात्री पूर्ण होईल ना तेव्हा तुम्ही नवरात्री झाल्यानंतर शेजारच्या एखाद्या मंदिरामध्ये जाऊन हे ओटीचं साहित्य तुम्ही अर्पण करू शकता. आणि तिसरा ऑप्शन असा आहे की जर तुम्हाला यातलं काहीच करायचं नसेल तर तुम्ही घरामध्ये जे ओटी भरण ओटी भरलेली आहे ते साहित्य तुम्ही देवीचा आशीर्वाद म्हणून स्वतःही तुम्ही ती साडी नेसू शकता. म्हणजे साडी, ब्लाऊज शिवून तुम्ही तो वापरू शकता. ती ज्वेलरी वगैरे जे आहे जे ओटीत होतं ते सगळं तुम्ही परिधान करू शकता. अशा पद्धतीने केलं ना ओटीचं देवीचं सामान तरीही चालू शकतं.
म्हणतात की आपण ही कुलदेवीसाठी ओटी भरलेली आहे, त्यामुळे ती कुलदेवीलाच अर्पण करावी. पण काही जण प्रसादरूपी ते आपलं स्वतःही परिधान करत असतात. आता ही ज्याची त्याची इच्छा आहे की कोणाला कसं करायचं आहे, पण तुम्ही या पद्धतीने ओटी भरण्याचं करू शकता. आणि यातलं एखादं साहित्य जर तुम्हाला नाहीच भेटलं तरी काही हरकत नाही मित्रांनो. त्यामुळे असं म्हणू नका की मी माझ्याकडून हे साहित्य राहिलं मग माझी ओटी अपूर्ण राहिली. फक्त यामध्ये तुम्हाला दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत, देवीसाठी वेणी आणि देवीसाठी तांबूल. ह्या वस्तू असतील तर तुमची ओटी पूर्ण असते. त्यामुळे आणि शेवटी कसं आहे, देवी देवी तुमचा भाव बघते, तुमची श्रद्धा बघते. तर तुम्ही पण या नवरात्रीमध्ये आपल्या कुलदेवीची ओटी नक्की भरा आणि ज्या झालेल्या आहेत त्या पूर्ण परिपूर्ण ओटी भरा. कुलदेवीला प्रसन्न करून घ्या, कुलदेवीचे भरभरून आशीर्वाद घ्या. बघा, जर आपली कुलदेवी आपल्यावर प्रसन्न असेल ना तर आपल्या कुठल्याच कामामध्ये अडथळा येत नाही. पण जसं कुलदेवी आपल्यावर प्रसन्न नसेल तर आपल्याला संतती होणं, विवाह न होणं, त्याचप्रमाणे नोकरी, आजारपण, कर्ज अशा अनेक समस्यांना आपल्याला तोंड द्यावं लागत असतं. आणि कुलदेवी ही आपल्या कुळाचं रक्षण करणारी आई एक आई असते. त्यामुळे आपल्याला आपल्या आईला नाराज करायचं नाही आहे. आणि ही नवरात्री जी आहे ही नऊ दिवस आपल्या देवीची सेवा करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा शुभतिथी आहे. त्यामुळे आपल्या आईला प्रसन्न करून घेण्यासाठी तुम्ही कुलदेवीची ओटी ही ओटी ही सेवा नक्की करा आणि त्याचे अनुभव आहेत ना मित्रांनो, नक्की घेऊन बघा. कुलदेवी जर तुमच्यावर प्रसन्न असेल ना तर तिचा भरभरून आशीर्वाद तुम्हाला मिळेल. ती कधीच तुम्हाला एकटं सोडणार नाही. तुमच्या कुळाचं, तुमच्या पूर्ण घराचं संरक्षण ती करेल. तुमच्या कार्यात, प्रत्येक कार्यात ती यश आणेल आणि तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण करून संकट दूर करेल. तर आपल्या कुळदेवीचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आणि नवरात्रीमध्ये कुळदेवीच्या आपल्याकडून काहीतरी सेवा घडावी यासाठी कुलदेवीच्या या नवरात्रीमध्ये नऊ दिवसामध्ये ओटी नक्की भरा मित्रांनो. तर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर मला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रमैत्रिणी शेअर करा. शेअर करण्याने तुम्हालाही तुमच्या पुण्याचे भागीदार ठराल मित्रांनो. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत धन्यवाद.